नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात अल्पावधीत नावलौकिक मिळवलेली जिजाऊ विद्यालय या सेमी माध्यमाच्या शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन कला महोत्सव 2025 नुकतेच दिनांक 5 फेब्रुवारी रोजी संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दीनदयाळ बँकेचे अध्यक्ष मकरंद पत्की, तर उद्घाटक म्हणून डॉक्टर नितीन चाटे आणि प्रमुख उपस्थितीमध्ये प्रशांत बर्दापूरकर, उत्तरेश्वर मिटकरी, संजय गंभीरे, गणेश स्तौर, हरिभक्तपरायण रामकिशन जाधव, अंकुशराव लोंढाळ व संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांची उपस्थिती होती. सुरुवातीला ॲडव्होकेट दयानंद लोंढाळ यांनी अधिक माहिती दिली.
विज्ञानाचा चांगल्या पद्धतीचा तंत्रज्ञानाचा वापर करून आपण काम केलं पाहिजे. हे आमचं प्रामाणिक काम येत्या काळामध्ये सुरू राहील. आंबेजोगाई शहर हे शिक्षणाचं माहेरघर आहे. मराठवाड्याची पंढरी म्हणून आंबेजोगाई शहराला ओळखलं जातं. या शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या वेळेला आंबेजोगाई शहराचा शैक्षणिक अहवाल लिहिला जाईल, तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि मान्यवरांच्या साक्षीनं सांगतो की त्या शैक्षणिक अहवालामध्ये जिजाऊ शाळेचं नाव आल्याशिवाय तो अहवालच पूर्ण होणार नाही. आमचं काम बोलतंय. इतकं प्रामाणिकपणे काम आम्ही विद्यार्थ्यांच्या हितासाठी जर करत असू तर आमचा नामोल्लेख झाल्याशिवाय, जिजाऊ शाळेचं नाव आल्याशिवाय तो शैक्षणिक अहवाल पूर्ण होणार नाही.
कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने झाले. स्नेहसंमेलनानिमित्त शाळेत घेण्यात आलेल्या विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या स्पर्धांचे बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी उद्घाटक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर नितीन चाटे यांनी शाळेचे कौतुक करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आपण सर्वांनी लोंढाळ सरांच्या या संस्थेवरती जो विश्वास दाखवलेला आहे आणि ज्या मा जिजाऊच्या नावाने त्यांनी हे विद्यालय चालू केलेलं आहे आणि ज्या सावित्रीमाईचा आदर्श त्यांनी आपल्यासमोर घेतलेला आहे, अशा ध्येयवेड्या व्यक्तीच्या हातामध्ये आपण सुपूर्द केलेलं जे त्यांचं भाग्य आहे ते भाग्य नक्कीच उज्ज्वल असेल आणि आपले त्यांच्या कार्याची दखल नक्कीच आगामी काळामध्ये इतिहासाला घेतल्याशिवाय पर्याय नाही राहणार.
यावेळी अध्यक्षांनी बोलताना ॲडव्होकेट पत्की म्हणाले की जिजाऊ शाळेचा कला महोत्सव म्हणजे विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांचे कौतुक करणारे व्यासपीठ आहे. या शाळेतून निश्चितच भविष्यातील मोठमोठे अधिकारी घडतील यात शंका नाही.
मगाशी लोंढाळ साहेबांच्या बोलण्यामध्ये आलं की आंबेजोगाई हे शिक्षणाचं माहेरघर आहे. या आंबेजोगाईच्या मातीतून अनेक न्यायाधीश, अनेक मोठे डॉक्टर, अनेक MPSC, UPSC झालेले अधिकारी या मातीतून, या शिक्षणातून पुढे आलेले आहेत. अशाच प्रकारचा एक प्रयोग काही वर्षापूर्वी माझे मित्र ॲडव्होकेट दयानंदजी लोंढाळ यांनी आंबेजोगाई सुरू केला आणि तुम्ही त्यांना खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे आत्ता जी नवीन शिक्षण प्रणाली येऊ घातलेली आहे त्या शिक्षण प्रणालीचा प्रयोग ॲडव्होकेट दयानंदजी लोंढाळे यांनी या शाळेमध्ये सुरुवातीपासूनच केलेला आहे.
उपस्थित इतर मान्यवरांनी जिजाऊ शाळेच्या शैक्षणिक, सांस्कृतिक, बौद्धिक आणि सामाजिक विविध उपक्रमांचे कौतुक करत शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कला महोत्सवात विद्यार्थ्यांनी भक्तिगीत, कोळीगीत, शेतकरी गीत, लावणी, देशभक्तीपर गीत, सामाजिक संदेश देणाऱ्या नाटिका, एकांकिका अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश होता.
माझं नाव वैशाली तुकाराम आदमाणे. मी अंबाजोगाई नगरीतच राहणारी नागरिक आहे. तरी माझी मुलगी जिजाऊ विद्यालयामध्ये शिकत आहे, इयत्ता दुसरी या वर्गामध्ये. तसंच या अंबाजोगाई नगरीमध्ये जे जिजाऊ विद्यालय आहे ते ॲडव्होकेट लोंढाळ सरांचं आहे आणि त्या शाळेमध्ये अतिशय उत्तम असे सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात. त्यांच्यावर विविध प्रकारचे संस्कार घडवले जातात आणि त्याचबरोबर त्यांना आवश्यक असलेले ज्ञान पण देतात. हे अतिशय उत्तम असं घडवून आणतात. प्रत्येक गोष्ट, छोट्यातली छोटी गोष्ट ते विद्यार्थ्यांसमोर मांडतात. तसेच MTS असेल, मंथन परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षासुद्धा ते शाळेमध्ये राबवले जातात. त्याच्यामुळे माझ्या मुलीचा अतिशय उत्तम अशा प्रकारे विकास होत आहे, त्याचा मला खूप अभिमान वाटत आहे.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका मोहिनी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सूत्रसंचालन अनुराधा काळे व रंजना माळी यांनी केले, तर आभार मनीषा शिंदे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सहशिक्षिका ऐश्वरी शिंदे, पल्लवी साळुंके, मयुरी केंद्रे, सारिका गाडवे, अनुराधा पांचाळ यांनी बहुमोल परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.